नमस्कार. राज्यामध्ये जे आपल्याला आता तुरळक पावसाच्या सरी बरसताना दिसत आहे, तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस चालू आहे. आज जर बघितलं तर आज, उद्या आणि परवा राज्याच्या विविध भागामध्ये जे तुफानी पाऊस पडणार असल्याची बातमी आहे. हवामान खात्याने सुद्धा इशारा दिलेला आहे. यामध्ये जर बघितलं तर खास करून मराठवाड्यामध्ये तुफानी पावसाची शक्यता आहे. यानंतर जर बघितलं तर विदर्भामध्ये सुद्धा चांगला पाऊस या ठिकाणी पडण्याची शक्यता नक्कीच पाहायला मिळणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. विविध भागामध्ये जर बघितलं तर जे आपल्याला काही ठिकाणी नद्या, नाले, ओढे वाहताना दिसणार आणि राज्याच्या वातावरणामध्ये होणारा हा बदल पुढील 3 दिवस कायम राहणार असल्याची बातमी या ठिकाणी आहे. आणि एकंदरीत बघितलं तर जे आहे पावसाला खंड होता, 8 दिवस पाऊस जे आहे या ठिकाणी नव्हता, मात्र आता मोठ्या प्रमाणात मात्र या ठिकाणी पाऊस पडणार आहे. राज्याच्या विविध भागामध्ये आपल्याला हा पाऊस पाहायला मिळणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि बऱ्याचशा भागामध्ये जर बघितलं तर जे आहे पुढील काही दिवस पावसाचा जोर या ठिकाणी वाढणार असल्याची बातमी आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.